माजी नगराध्यक्ष वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला ॲडव्होकेट sandeshdhamdhere यांच्या पाठपुराव्याने प्रभाग क्रमांक चोवीस बॅरेज रोड पोलीस चौकीजवळ बदलापूर पश्चिम येथे ग्रीन गार्डनचा लोकार्पण सोहळा शिवसेना नेते PrakashPatil यांच्या हस्ते तर आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी नगराध्यक्ष WamanMhatre यांच्या उपस्थितीत आणि शेकडो शिवसैनिक, महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या साक्षीने संपन्न झाला. आपल्या प्रास्ताविकात ॲडव्होकेट ढमढेरे यांनी सांगितले की या गार्डनच्या समोर दोन हॉस्पिटल, एक पोलीस चौकी आहे आणि हे सार्वजनिक ठिकाणी असल्याने येथे नागरिकांची नेहमीच वर्दळ असते. मात्र दोन्ही ठिकाणी आलेल्या नागरिकांना जास्त वेळ थांबण्याची परवानगी नसते. त्यामुळे या दोन्ही ठिकाणी जे जे लोक येतील ते या गार्डनमध्ये बसून आपले दुःख थोडाफार विसरण्याचा प्रयत्न करतील या हेतूने हे गार्डन उभारण्यात आलेले आहे.
खूप सुंदर संकल्पना आहे आणि लोकांना काय पाहिजे ते शोधण्याचं काम या ठिकाणी वामनशेठ म्हात्रे नगराध्यक्ष माजी आणि शहर प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली sandeshdhamdhere यांनी लोकांना या ठिकाणी येऊन त्यांना शांतता मिळेल, त्यांना या ठिकाणी बसण्याची व्यवस्था जी आहे तर त्याच्या ह्याच्याने हा नक्कीच लोकांना काय अपेक्षित आहे ते देण्याचा केलेला हा काम आहे. वामनशेठचा उद्या वाढदिवस आहे, परंतु वामनशेठचा वाढदिवस आपण महिनाभर केलं तरी सुद्धा कमी पडेल. त्याचं कारण असं आहे का विकासाची कामं प्रत्येक वार्डा वार्डामध्ये होत आहेत आणि म्हणून ज्या भागामध्ये, ज्या वार्डामध्ये लोकांसाठी जे काही चांगलं काम त्यांच्या हातनं होत आहे, EknathShinde साहेब नगरविकास मंत्री यांच्या माध्यमातून ते ज्या शहरामध्ये वार्डा वार्डात काम करतायत, ज्या दिवशी लोकांच्या हिताचं काम होतं, लोकांच्या गरजेचं काम होतं, त्या दिवशी वाढदिवस जो आहे तो व्हावा, कारण लोकांना काय पाहिजे हे देण्याचं काम ते करतायत. याच्यापेक्षा लोक जे आहेत ज्या पद्धतीचं या शहरामध्ये त्यांनी जे केलेलं काम अनेक वर्षाचं माझ्या नजरेसमोर आहे आणि कोविड हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि त्यावेळेला जे आहे त्यांचा भाऊ सुद्धा या सगळ्या याच्यामध्ये काम करत असताना आपलं जीव त्यांचं या ठिकाणी गेलेला आहे आणि तरी सुद्धा त्या कुटुंबाने सामान्य माणसासाठी, लोकांसाठी, सामान्य काय श्रीमंत सुद्धा ज्या संकटात होता, कारण कोविड आणि गरीब आणि श्रीमंत पाहिला नाही आणि त्याच्यामुळं सगळ्यांनाच मदतीची त्यावेळेला गरज होती, धीराची गरज होती आणि ते WamanMhatre त्यांच्या कुटुंबाने, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी तो काम केला आणि अपेक्षा तीच होती का संकटामध्ये शिवसेना जनतेच्या सामान्य माणसाच्या पाठीशी राहतो. मी वामन म्हात्रेंना मनापासून या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.